बाबा
मग हे काय कमी आड आहे का काय आहे?
काय आहे, मला तेव्हाच वाटते बा हे काय पैशासाठी, तिला पैसेच पाहिजे बाबा. विचारे बाय बाबा एवढे पैसे देऊन राहिले तरी हे पैसे भेटले मला आता, मग बाबांनी दिले, टेन्शन न घेऊ. काय होते तुला पाहिजे का? घे नाही. हा आई.
बस ना भाऊ तिकडे डोकं
<laughs> ओ मम्मी मयची हे घ्या पैसे.
बस ना गाडी पैशातच मन.
हा
देऊन दिले तिले.
हा ते ते पा कशी घेते दचकत दचकत उठतेची बाबा, तुम्ही देऊन द्या म्हटलं पाहिजे फक्त.
मला काय
मा तुला पाहिजे का पैसे? आता महिना आला असं तू काय घेशील बाबा पैसे गरीबा बच्चे आता. काय कायचे बडे बाई या
मला माहित.
ह्या हे नाव या याचं मला नाही माहीत. हा चुना पाचशे रुपयात होते बाबा जाण्याला. डबा गिबा मस्त पॅक केला बाबा. पार्सल कुठे द्यायचं बाबा पार्सल? किती आहे बस?
आता वसन ना मग मग दोन तीन हजार काय राहते काय?
हम्म राहीन इथंच.
देवा.
ते बाबर माय माय किती एवढ्या उन्हामध्ये भांडे घासून आले एवढे मोठे. माझ्याही पाय किती काम करू राहिली, मी पाय लल्या करू राहिलो.
ऑनलाईन पाहिजे का?
हेच तर ऐकायचं होतं एका तोंडातून. ओ my God Ujjwala बाई आगे बढो. हा कोणता रुमाल?
तिथंच तर रुमाल.
दोन रुमाल होते तिथं.
काय म्हणते मला ऐकू दे.
शांत बसणं तू काय डोरा जास्त बोलून राहिली, रिकामे डोकं खराब. काम कर पटापट आपलं गिपचाप बर. तो भाई साहब आजचा व्ह्यू किती वाजले आता? आता टाइम झाला एक्झॅक्टली दहा वाजून बारा वाजले आहे. उज्ज्वला पाहिजे काम काही खतम होत नाव नाही घेत. तो गाईज कसा काय भेटला का रुमाल बाबा? कुठं ठेवला रू?
सध्या तिथंच तर होते राहते एवढं.
ह्याच्या खाली असन, ह्याच्या खाली नाही.
इथे तिथे रुमाला पाहिजे. सोयीच्या इथे भोकाच्या इथे मग आवाज ऐकायला तर आता हे काय बाई इथंच तर रुमाल आहे त्या दिवशी घुसून घ्या.
तो आवाज ऐकून घ्या लागते बॅरिस्ट. तर दे ना त्याला एक रुमाल. बोलून का राहिली एवढी एवढी बोलून राहिली का? हा एक रुमाल दाखवला का दाखवला गोष्टी तिच्या.
खऱ्या गोष्टी मावल्या तावल्यात नाही आहे.
हा दुनिया भऱ्याचं बोलून घेतो. तर घ्या ना तुमचा रुमाल आता. तुम्ही काही येऊ नका तुम्ही.
नका येऊ नका देऊ धमक्याच्या नका सांगू मला.
नका येऊ, धमक्या नका देऊ. धमक्या ऐकते का तिथे तुमच्या? आम्ही ऐकतो धमक्या.
हे खानदानी पेशा आहे
घे.
काय घेऊ?
पाहिले
देते रिचार्ज देण्यात आपण असेल तर आहे का?
रिचार्ज आहे ना त्याच्यात? काय माहीत, पाहू द्या बरं फोन लावून. तो गाईज आहे आपला जिओ डब्बी, रिचार्ज चेक करतो त्याच्यात आहे का तो. माय जिओ ॲप पण चालते त्याच्यात. बहुत चर्चे में था पहिले वो ये फोन. अट्ठाईस तारखेला होणार आहे खतम, आहे ना? हाँ, तो भाई साहब, ये अपना फोन का रिचार्ज अट्ठाईस तारीख को ख़त्म होने वाला है. तो चला मग, केव्हा टाकला तो भाई रिचार्ज यार?
मला नाही माहित, तुम्हाला इथं तुम्हाला पोटात धर बस धर अशी.
हा, अहो सांगत जा.
बस याच्यात कापते नाही Box मरतो मी या बॉक्साच्या खोपड्याच्या पहिले
लागलं काय खरा घरात त्रास आहे बाबा. फोनही बंद होऊन आला त्या काही फोनमध्ये प्रॉब्लेम आला आहे गाईज. झाला चांगला फोटो ठेवला पट्ट्यानं.
हा.
फोटो मस्त ठेवला. समजा रे, समजा रे. काय राहिलं जी बाबा?
शेती बनत
नसल्या आणि
धन्यवाद थैली.
टी शर्ट ठेवून द्या, काढून द्या त्याच्यात. आई, टी शर्ट धुतली होती का?
नाही.
त्या त्याच्यात ठेवून द्या, त्या त्याच्यात, त्या त्याच्यात. हम्म, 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 हम्म. अठ्ठावीस तारखेपर्यंत रिचार्ज त्याच्यात. अजून काही राहिलं?
काहीतरी राहिलं बा.
पाहून घ्या, पाहून घ्या, अजून काही राहिलं का?
माणसं
आता सुपारीच खाल्ली पाहिजे राहू द्या आता. तिच्या ह्याच्यातच पाहता सुपारी. काय म्हणाला तुमचीच माय. तो काही अभि झोपून बसा रे. झाला.
चलो.
हं, घ्या आपला डब्बा घ्या, चला.
पहिली गाडी घेतली.
पाहिले तुम्ही.
<laughs>
पाहिलीच नाही का मला कर कसा भेटली म्हणून?
इले माहित आहे का जी बाबा हे अप्सरा अप्स
कर कसा भेटली म्हणून तर माहित होती. मामा नशिबान होती बा म्हणून एवढ्या बोलत्या. कर कसली.
टाटा बाय करून दे. चालले होता.
धर हे जास्त बघ तिथं.
कोणची वा?
धर हे. धर हे तिथं. पाहिजे.
हं, घे.
बारा नंबरची पाहिजे. अशी पलटू बाबू, अशी पलटू.
अशी का मा हे आहे नाही का?
ते सारं तोरणच राहतच.
हो. किती गोड बोलली बेटा, असं का? आई बाबा चालले तर बाबा टाटा बाय करून दे ना. हा हो आई, हो मम्मी.
असं डोकं खाऊ नको, तिकडे लाग रस्त्याने लवकर पटलं.
हं. चला. हं.
चाबी लिया क्या?
हा चला. असं अरे वाट मला.
म्हाताऱ्या माणसाला का मोकून द्या.
<laughs> बाबा रे. <laughs>